सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस बघा सोमवार दिवशी श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी जसा काही दिवाळी दसराच आहे, उद्या इतका सुंदर सोन्यासारखा दिवस आहे. आपल्या माय माऊलीची, आपल्या स्वामींची, आपल्या आईची जेवढी सेवा होईल ना उद्या मनापासून श्रद्धेने भक्तीने केलेली तिळभर सेवासुद्धा आपल्या माय माऊलीला खूप प्रिय आहे. फक्त खऱ्या मनाने स्वामींना हाक तर मारून बघा, उद्या प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा उद्या दिवस आहे. इच्छा प्राप्तीचा उद्या दिवस आहे. उद्या स्वामी महाराजांचा, अक्कलकोट स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. आनंदाने, उत्साहाने, अगदी भक्तीने आपल्याला साजरा करायचा आहे. उद्या प्रत्येकाने मंदिरात सुद्धा जायचं आहे. हो, ज्यांना जाता येईल ना त्यांनी मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे, केंद्रात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. आता ज्यांना नाही जाता येत, काही अडीअडचण असेल, लहान लेकरं असतील, वयोवृद्ध व्यक्ती असेल, त्यांनी आपल्या घरात जरी स्वामींपुढं बसून शांत चित्ताने स्वामींचं नामस्मरण केलं ना तरी साक्षात स्वामी येऊन आपल्याला दर्शन देऊन जातील. असा उद्याचा दिवस आहे. खूप छान दिवस आहे. तर उद्या जर असं लवकर उठा. जरी आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी लवकर उठलो तरी पण उद्या आपल्यासाठी दिवाळी दसरा आहे, पाडवा आहे उद्यासुद्धा. तर उद्या लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात आज आपण कडुलिंबाची पानं टाकली, उद्या हळद टाकून आंघोळ करायचं आहे. साक्षात लक्ष्मी नारायण आहे आपली माय माऊली, आपले स्वामी. उद्या हळद टाकून आंघोळ करा. एखादं तुळशीपत्र टाकता आलं नक्की आंघोळ करताना या गोष्टी टाका. लहान मुलांना जरी हा उपाय केला ना, जे काही शारीरिक मानसिक त्रास असतात संपूर्ण नष्ट होऊन जातील असा हा दिवस आहे. स्वामींचं नामस्मरण करा, चिमूटभर हळद पाण्यात टाका आणि मग आंघोळ करायची आहे. या दिवशी आपल्या देवघरात छान असं स्वामींची मूर्ती असेल आपल्याकडं, तुमच्याकडं, तर छान असा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आपल्या स्वामींना. आता पंचामृत नसेल, मी म्हणेल पंचामृतानेच अभिषेक घाला. नसेल गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने छान मूर्ती पुसून घ्यायची आहे. आणि पिवळं कापड असेल, चांगलं नवं कापड अंथरा, धुतलेलं असेल चालेल. आपली स्वामी माऊली आहे, खऱ्या मनाने केलेली भक्ती स्वामींना प्रिय आहे. पिवळं कापड किंवा लाल कापड आपल्याला देवघरात अंथरायचं आहे. छान स्वामींची मूर्ती पुसून वगैरे छान ठेवायची आहे.
स्वामींना कधी हळदी कुंकू लावू नका. स्वामींना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे किंवा चंदनाचं बोट स्वामींच्या कपाळी लावायचं आहे. हाताला लावा, पायाला लावा, सगळीकडं स्वामींना चंदन लावायचं आहे किंवा अष्टगंध लावायचा आहे. उद्या सोमवार आहे, चंदन जरूर लावा. थोडंसं लाल चंदन असेल किंवा तुमच्याकडं जे चंदन असेल ना, उगाळून घ्या सानेवर आणि चंदन आपल्या स्वामींना नक्की लावा. चंदन नसेल अष्टगंध घेऊन या थोडासा स्वामींसाठी आणि ओलं अष्टगंध आपल्या स्वामींना लावायचा आहे. छान अशी पूजा करायची आहे. स्वामींना पिवळी फुलं वाहा, चाफ्याची फुलं आणलेली असेल स्वामी माऊलींना वाहा. छान असं स्वामींना फुलांनी सजवायचं आहे उद्या. त्याचबरोबर थोडीशी तुळशीपत्र, साक्षात श्रीहरी विष्णू आहेत आपले स्वामी, थोडंसं तुळशीपत्र आपण अर्पण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उद्या तर उठल्यापासून मी तर म्हणाल कायमच स्वामींचा नामस्मरणात राहा. स्वामी बघा कायम रक्षण करते, आपल्या पाठीशी उभे असतात. स्वामींना हाक मारायची पण गरज नाही. जी व्यक्ती नामस्मरणात आहे त्या व्यक्तीच्या आजूबाजू सगळीकडं स्वामी आहेत, म्हणून नामस्मरण करा. आणि उद्याचा दिवस तर खूप छान आहे, जेवढी सेवा होईल ना तेवढी करा. काहीच नाही जमलं तर उद्या नामस्मरणात तरी राहा, स्वामींचा जप करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मग बघा प्रत्येक इच्छा न मागता आपल्याला काय हवं आहे आपल्या माय माऊलीला आपल्यापेक्षा जास्त माहीत आहे. आपल्याला योग्य काय आहे आपली माऊली योग्य वेळी नक्कीच मिळवून देत असते. म्हणून उद्या जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा. धूप दीप अगरबत्ती छान असं आपलं देवघर, आपलं घर इतकं प्रसन्न वाटायला हवं की स्वामी माऊली इतकी आनंदी व्हायला पाहिजे आपल्यावर. खूप छान पूजा करायची आहे उद्या. महिलांनी करा, पुरुष दादांनी करा. आपला मुख्य उंबरठा सुद्धा आज जरी हळदीने आपण सारव सारवलेला आहे उंबरठा, हळदीने लेपन केलंय, उद्या सुद्धा करा. उद्या सुद्धा पाडवाच आहे आपल्यासाठी, आपल्या स्वामी माऊलींचा प्रकट दिन आहे. उद्या सुद्धा थोडं का होईना हळदीचं लेपन करा. अगदी पातळ केलं ना तरी चालेल. आज केलेलं असेल उद्या पुसून टाका, उद्या पुन्हा करा, थोडीशी रांगोळी काढा. आज पण पाडवा आहे, उद्या पण पाडवा आहे आपल्यासाठी. छान असं आपल्याला उद्या पूजा करायची आहे, फुलं अर्पण करायचं आहे, तुळस अर्पण करायचं आहे स्वामी माऊलींना. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, नारळ नैवेद्यात ठेवा, केळी, फळं, बेसनाचे लाडू किंवा पुरणाचा नैवेद्य उद्या तुम्ही स्वामी माऊलींना दाखवत असाल. स्वामींना सर्व प्रिय आहे. भक्तीने श्रद्धेने केलेली सेवा स्वामी माऊलींना प्रिय आहे. मग नुसती खडी साखर जरी स्वामींना नैवेद्यात दाखवली तरीही चालेल, पण अगदी श्रद्धेने सेवा करायची आहे. आपण उद्या मंदिरात पण जायचं आहे. स्वामींना उद्या मंदिरात जाताना सर्वांनी एक नारळ का होईना बरोबर घेऊन जा, थोडीशी खडी साखर घेऊन जा, तुम्हाला अजून स्वामींना बेसनाचे लाडूंचा नैवेद्य दाखवायचा असेल नक्की घेऊन जा. त्याचबरोबर पुरण पुरणाचा नैवेद्यसुद्धा स्वामींना प्रिय आहे. जिलेबी स्वामींना प्रिय आहे, बुंदी स्वामींना प्रिय आहे, मिठाई पेढे स्वामींना प्रिय आहे, सर्व काही स्वामींना प्रिय आहे. आपल्या स्वामींना तुम्हाला जो नैवेद्य दाखवायचा असेल ना उद्या मंदिरात दाखवा किंवा तुम्ही घरी दाखवला तरीही चालेल. घराबाहेर किंवा तुमच्या घरात जे लहान लेकरं असतील त्यांना त्या नैवेद्यातील पेढे असू दे किंवा बुंदी, जिलेबी किंवा बेसनाचे लाडू, पुरणाचा नैवेद्य लहान लहान लेकरांना थोडा थोडा का होईना प्रेस प्रसाद नक्की द्या. त्या चिमुकल्यांच्या हातात तो गोड प्रसाद पडताच त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद होईल की स्वामी माऊली आपली आनंदी होईल आणि त्या आनंदाची भरपाई म्हणजे आपल्याला फळ लगेच मिळणार आहे. बघा, लहान लेकरांना थोडासा प्रसाद जर आपण हातात दिला त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद असतो आणि तो आनंद आपल्याला आयुष्यभर पुरतो, आपल्या लेकराबाळांना पुरतो. म्हणून आपल्या स्वामी माऊलींचा उद्या प्रकट दिन आहे, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा. केंद्रात जरी तुम्ही नैवेद्य दाखवला आणि तो प्रसाद स्वरूप इतरांना वाटला ना, बघा सगळ्यांना तो प्रसाद मिळताच अगदी आनंदमय वा म्हणजे मन होऊन जातं आणि त्या आनंदमय वा मनाने आपल्याला दिलेल्या शु आशीर्वाद असतात ते आपल्याला आयुष्यभर पुरतात. जसं काही आपले स्वामीच आशीर्वाद देता, म्हणून खाली हात जाऊ नका. उद्या स्वामींना छान असं नारळ न्या, खडीसाखर न्या, बेसनाचे लाडू न्या, पुरणाचा नैवेद्य न्या. तुम्हाला जो नैवेद्य स्वामींना दाखवायचा असेल ना तर उद्या नक्की दाखवायचा आहे. उद्या सकाळी लवकर उठल्यानंतर या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला जर एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं असेल, आता ज्यांनी एकवीस दिवसांची सेवा सुरू केलेली असेल तर उद्या आपली सेवा संपणार आहे. उद्या आपले एकवीस पारायण संपणार आहे. काहींनी अकरा केलेले असेल, काहींनी सात पारायण केलेले असेल, तर ज्यांना काहीच सेवा जमलेली नाही आणि मनात आहे की मला सेवा करायची आहे, बघा उद्या सुट्टीचा दिवससुद्धा आहे, रमजान ईदसुद्धा आहे. तुम्हाला जमलं ना सर्वांना, महिला असेल पुरुष असेल, सर्वांनी एक दिवसीय का होईना स्वामी चरित्र सारामृत पारायण करायला नक्की बसायचं आहे. एक मांडी नाही जमत ना तुम्हाला तर काय करायचंय, सकाळी लवकर उठा, स्वामींची पूजा वगैरे सर्व करून झाल्यानंतर आपल्याला सकाळी लवकर उठून सात अध्याय वाचायचे आहे. दुपारी बारा ते साडेबारा हा वेळ जाऊ द्या. नंतर तुम्ही एक वाजेनंतर तुम्ही पुन्हा सात अध्याय वाचू शकता, पुन्हा संध्याकाळी सात अध्याय वाचू शकता. म्हणजे तुम्हाला एक मांडी पारायण नाही जमत ना, मग असं तीन वेळा बसून सुद्धा आसन घेऊन बसायचं, दिवा अगरबत्ती लावायचं, सात अध्याय सकाळी, सात अध्याय दुपारी, सात अध्याय संध्याकाळी, असं सुद्धा तुमचं एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत नक्कीच पूर्ण होणार आहे. एक पाठ करून तर बघा, स्वामी माऊलींना खूप प्रिय आहे श्री स्वामी चरित्र सारामृत.
म्हणजे स्वामींचा प्राण आहे ही सेवा. नक्कीच ही उद्या सेवा करायची आहे. आता ज्यांना तीन तीन अध्यायाची सेवा सुरू करायची आहे उद्या, तुम्हाला लहान लेकरं आहे, नाही जमत, काही महिला असेल, पुरुष दादा असेल, कामानिमित्त नाही जमत, मग काय करायचंय, उद्या स्वामींचा प्रकट दिन आहे. तुम्ही स्वामी चरित्र पोथी नसेल तर उद्याचा दिवस खूप छान आहे. अगदी छान पोथी तुम्हाला घेऊन यायची आहे. केंद्रात पण तुम्हाला मिळून जाईल किंवा पूजेचं साहित्य जिथं मिळतं. स्वामी चरित्र सारामृत प्रत्येकाच्या घरात, देवघरात असायलाच हवं. साक्षात स्वामी आहे म्हणजे ती पोथी प्रत्येकाच्या घरात असायलाच हवी. नसेल घेऊन या आणि उद्यापासून तीन तीन अध्याय सुरू करा. बघा किती सुंदर अनुभव येईल. त्याचबरोबर उद्या एक पेलाभर पाणी घेऊन बसायचं आहे. आता तुम्ही जर एक दिवसीय पारायण करत असाल तरी पण ही सर्वांनी सेवा करायचीच आहे. काय करायचं, एक पेलाभर प्यायचं पाणी घेऊन बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं, एक अखंड दिवा आपल्या देवघरात चालूच ठेवायचा आहे. तरी पण तसं पण आपल्या चैत्र नवरात्रीचे दिवस चालू आहे, आपला अखंड दिवा तर प्रज्वलित असेलच, पण ही स्वामींची सेवा करताना तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. पेलाभर पाणी घेऊन बसायचं आहे, आसनास्थ व्हायचं आहे, उजवा हात त्या पाण्यावर ठेवायचा आहे आणि अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र बोलून ते अमृत तीर्थ घरात सर्वांनी प्यायचं आहे. सर्वांना प्यायला द्या. महिला ही सेवा करत असतील, पुरुष दादा करत असतील, सर्वांनी ते तीर्थ प्यायचं आहे. थोडं थोडं का होईना प्या. महिलांनो, थोडंसं घरात ते अमृत आहे, ते तीर्थ म्हणजे तारक मंत्र अकरा वेळा आपण उजवा हात ठेवून ते तीर्थ तयार करतो. पवित्र तीर्थ आपल्या घरात नक्की शिंपडून द्या. जी काही नकारात्मकता असेल ना ती संपूर्णपणे नष्ट होईल आणि साक्षात अखंड लक्ष्मी वास करेल. इतका सुंदर अनुभव येईल तुम्हाला. म्हणून हे तीर्थ सर्वांनी प्यायचं पण आहे आणि थोडंसं घरात शिंपडून पण द्यायचं आहे. उद्या चुकून सुद्धा कुणाचंच मन दुखवू नका. नाही काही सेवा करता आली ना चालेल, स्वामी म्हणत नाही माझी एवढीच सेवा करा तेवढीच सेवा करा, पण कुणाचं मन दुखवू नका. आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात पाणी येईल असा उद्याच काय कधीच करू नका. मग बघा स्वामी माऊली आहे. तुम्ही नाही स्वामी चरित्र प पठण केलं, नाही तारक मंत्र पठण केला, नाही स्वामींचं नाव घेतलं तरी पण स्वामी तुमच्या हाकेला धावून येतील. बघा कधीच कुणाचं मन दुखणार नाही, कधी कुणाला कमी लेखू नका. बघा स्वामी साक्षात आपल्या पाठीशी कायम असतात. तुम्ही हाक तर मारून बघा, ती स्वामी माऊली आहे, आपल्याला कधीच एकटं सोडत नाही. काही वेळा असं वाटतं की आपलं कुणीच नाही, कुठं जावं काही मार्ग मिळत नाही, चारी दिशांनी मार्ग बंद होतात.
पण अचानक काहीतरी चमत्कार होतो, ती म्हणजे आपली माऊली चमत्कार करत असते. शेवटच्या क्षणी पण चमत्कार होतात ना, तर आपली स्वामी माऊली चमत्कार करत असते. कधीच डगमगून जाऊ नका, विश्वास ठेवा. खरा विश्वास म्हणजे श्री स्वामी समर्थ आहे. विश्वास कधीच डगमगून जाऊ देऊ नका. काहींना असं वाटतं की मी स्वामींची सेवा करत आहे आणि मग माझी स्वामी खूप परीक्षा बघत आहे. नाही, आपली माय माऊली आपली तेवढीच सेवा, आपली तेवढीच परीक्षा बघते जेवढी आपण परीक्षा देऊ शकू आणि उतीर आपली माऊलीच आपल्याला उत्तीर्ण त्या परीक्षेत पण करत असते. बघा, डगमगून जाऊ नका. आपली स्वामी माऊली आपल्या कायम पाठीशी आहे, तिलाच आपली सगळी काळजी आहे. काय हवं नको स्वामी माऊली नक्कीच जाणतात आपल्या मनातलं. तुम्ही जे नाही मागणार ना ते सर्व सुख ऐश्वर सुद्धा तुमच्या चरणाशी आणून ठेवतील स्वामी. अखंड लक्ष्मी तुमच्या आणून ठेवतील घरात सुद्धा. इतकं सुख ऐश्वर तुम्हाला प्रदान करून देतील स्वामी. म्हणून उद्या सर्वांनी थोडी का होईना सेवा नक्की करायची आहे.
तुम्हाला जर उद्या स्वामींची सेवा करायची असेल किंवा उद्यापासून सेवा
सेवा सुरू करायची असेल तर संकल्प नक्की करून घ्या. मंदिरात नारळ आणि खडीसाखर अर्पण करा. तुम्हाला जी इच्छा असेल बोलून घ्या आणि तुम्ही किती सेवा करत आहात स्वामींना बोलून घ्यायचं आहे. किंवा घरी जरी संकल्प केला हातात पाणी घेऊन तरीही चालेल, पण संकल्प नक्की करा. संकल्प केलेली सेवा जास्त फलदायी ठरते. त्याचबरोबर सेवेला पारायणाला बसताना आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करायचं. दुर्वा असतील दुर्वा अर्पण करा, एखादं जास्वंदाचं फूल अर्पण करा आणि मग श्री हरी विष्णूंना म्हणजे बाळकृष्णांना एखादं पिवळं फूल किंवा तुमच्याकडं तुळशीपत्र असेल अर्पण करा आणि लगेच आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. आधी आपल्या कुलदेवीला सुद्धा नमस्कार करा. माऊलीच आपली कुलदेवी आहे, सर्व काही करता धरता आपले स्वामी आहे. उद्या उंबराचं झाड असेल तुमच्या घराजवळ किंवा तुम्ही केंद्रात गेला तर उंबर उंबराच्या झाडाला नक्की स्पर्श करा. एखादा दिवा मातीची पंती बरोबर घेऊन गेला असाल, तेलाची लावा, तुपाची लावा, नियम नाही. एखादा दिवा तुमच्या मनातील इच्छा बोलून उंबराच्या झाडाखाली नक्की लावा. थोडं पाणी बरोबर नेता आलं तर उंबराला पाणी अर्पण करा आणि बरोबर घेऊन जायचा आहे एखादा गुळाचा खडा. एक गुळाचा खडा उंबराच्या झाडाखाली नक्की ठेवा. तिथले मुंगळे जसा जसा तो गुळाचा खडा खातील तसं तसं तुमच्या जीवनातील जे काही दुःख असेल, पीडा असेल, त्रास असेल स्वामी नक्कीच दूर करतील. जसा जसा तो गुळाचा खडा खाल्ला जाईल, संपेल, तसं तसं तुमच्या आयुष्यातील दुःख संकट नक्कीच संपेल. बघा, इतके सोन्यासारखे दिवस येतील. उम-, उद्या उंबराच्या झाडाला नक्की प्रदक्षिणासुद्धा घालायच्या आहे, स्पर्श करायचा आहे, पाणी अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि एक गुळाचा खडा नक्की तिथं ठेवून या. बघा काय काय चमत्कार तुमच्या आयुष्यात घडायला लागतील.
उद्या एक उपाय सुद्धा करायचा आहे. सर्व पूजा वगैरे तुमची सेवा वगैरे करून झाली, घरदार एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन झाल्यानंतर एखादा कागद वगैरे घ्या किंवा एखादी छोटी वाटी घ्यायची आहे आणि तुम्हाला हा उपाय उंबरठ्यावर करायचा आहे. एक वस्तू आपल्याला उंबरठ्यावर उद्या ठेवायची आहे. तर काय करायचं, एखादी वाटी घ्या किंवा एखादा कागदाचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला चिमूटभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. स्वामींना तुमची मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे. तुम्हाला काही अडचणी असतील, काही तुम्हाला त्रास असेल, दुःख असेल, घरात पैसा टिकत नसेल, घरात शुभ मंगल कार्य घडत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, नोकरीविषयी काही प्रॉब्लेम असतील, मुलाबाळांविषयी काही चिंता असेल, तुम्हाला प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. तर उंबरठ्यावर हा उपाय करायचा आहे. घराच्या मुख्य उंबरठ्यावर, घर स्वतःचं असो किंवा भाड्याचं, भाड्याचं जरी असलं तुम्ही पैसे देता, तुम्ही तिथं राहता, तिथं तुम्ही उपाय करू शकता. घराच्या मुख्य उंबरठ्यावर उपाय करायचा आहे. उजवी बाजू डावी बाजू असा काही नियम नाही. जिथं कुणाचा पाय लागणार नाही तिथं ही वस्तू ठेवायची आहे. एखाद्या वाटी वाटीत जरी ठेवली तरीही चालेल. थोडीशी चण्याची डाळ घ्यायची, त्यावर एखादा गुळाचा खडा ठेवायचा आहे. तुमची इच्छा बोलून घ्यायची स्वामींना आणि ती वाटी तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहे. जिथं पाय लागणार नाही कुणाचा त्या साईडला ठेवायची आहे ती वाटी. थोडा वेळ तशीच राहू द्यायची आहे, एक दोन तीन तास तरी तशी राहू द्यायची आहे आणि ती वाटीतील चणा डाळ आणि गूळ घेऊन जायचा आहे बाहेर. जिथं एखादी गाय तुम्हाला मिळेल त्या गाईला तुम्हाला ती चण्याची डाळ आणि गूळ स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे. तुमचा जर हात चाटला गाईने तर अतिशय उत्तम. एखादी ताजी चपाती घेऊन जा, तूप वगैरे लावून, आणि त्याबरोबर ती चण्याची डाळ आणि गुळाचा खडा गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घाला. बघा, इतका सुंदर अनुभव येतील येईल तुम्हाला की तुमचे सर्व दुःख दारिद्र्य क्षणात नष्ट होईल. घरात कितीही चिंता असू द्या, कितीही घरात तुम्हाला कठीण त्रास असू द्या, नक्कीच दूर होईल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. स्वामी माऊलींचा उद्या दिवस आहे, प्रकट दिन आहे. हा उपाय नक्की करा. उंबरठ्यावर थोडीशी चणाडाळ आणि गूळ ठेवा. एक दोन तास तसंच राहू द्या. तुमच्या मनातील इच्छा बोलून ठेवायची आहे आणि नंतर तो गूळ आणि चणाडाळ उचलून गाईला खाऊ घाला. छान अनुभव येईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया.